नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 26 मे 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 15,000 रुपये, सरासरी दर आलेत 12,500 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 425 नग. कमीत कमी दर आलेत 31 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 50 रुपये, सरासरी दर आलेत 40 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,49,075 नग. कमीत कमी दर आलेत 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आलेत 19 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1250 नग. कमीत कमी दर आलेत 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 14 रुपये, सरासरी दर आलेत 11 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1900 नग. कमीत कमी दर आलेत 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 20 रुपये, सरासरी दर राहिलेत 14 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 15,800 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 20 रुपये, सरासरी दर राहिलेत 15 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 11 क्विंटल. कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 465 नग. कमीत कमी दर आले 40 रुपये, जास्तीत जास्त दर आले 50 रुपये, सरासरी दर आले 40 रुपये. धन्यवाद.